नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तर यावर्षी 27 ऑगस्ट 2025 वार बुधवार, तर या दिवशी गणेशांची प्राणप्रतिष्ठा आपण करणार आहोत. तर गणेश चतुर्थी या दिवशी आहे आणि गणेश मूर्ती घेताना काही गोष्टींची आपल्याला दक्षता ठेवूनच आपल्याला मूर्तीही घ्यायची आहे, जेणेकरून आपण गणपतींची मूर्ती स्थापना केल्यानंतर त्यांची सेवा केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला मिळेल. तर यावर्षी गणेश मूर्ती घेताना आपल्याला गणेश मूर्ती ही कशी असावी, त्यासोबतच गणेश मूर्ती दुकानातून आणताना कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे, कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहे, त्यासोबतच गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हिंदू धर्मातील प्रत्येक घरी गणपती बाप्पा हे बसवले जातात. कोणाकडे एक दिवस 1.5 दिवसांचा, तर कोणाकडे 8, तर कोणाकडे 11 दिवसांचा गणपती बाप्पा हा असतो. आणि त्यामुळेच मूर्ती घेताना, गणपती बाप्पांची मूर्ती घेताना काही गोष्टींची काळजी ही आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. तर बघा, शास्त्रानुसार काही गणपतींच्या मूर्ती या घरामध्ये स्थापन करणे योग्य नसते. तर यामुळे घरावर संकट येतात, घरामध्ये कलह, भांडणं सुरू होतात आणि त्यामुळे काही नियम आपल्याला पाळायचे असतात. तर 27 ऑगस्टला गणपती बाप्पांची स्थापना आपण करणार आहोत. तर गणपती बाप्पांची पांढरी किंवा सेंद्रिय रंगाची मूर्ती ही प्रभावी मानली जाते आणि त्यामुळेच तुम्ही या रंगाची मूर्ती ही घेऊ शकता. त्यासोबतच आपण जी 10 दिवस गणपती बाप्पांची स्थापना करून पूजा करत असतो तर त्याला पार्थिव गणपती म्हटले जाते. मातीपासून बनवलेले जाते आणि पार्थिव म्हणजेच निसर्गापासून बनवलेली आणि परत तिचं विसर्जन मातीतच होते आणि त्यामुळेच 10 दिवस गणपती बसवणारे गणपती बाप्पांची मूर्ती ही पार्थिवच असावी किंवा शाडू मातीची देखील तुम्ही वापरू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी, तर बघा, गणपती बाप्पांची मूर्ती ही बसलेल्या स्थितीत असावी, उभ्या स्थितीत नसावी. तसेच ज्या गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या डोक्यावर मुकुट नाही तर अशी मूर्तीही घेऊ नका, कारण मुकुट हे गणेशांचं मानाचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे मुकुट नसलेली मूर्तीही घेऊ नका. त्यानंतर घरामध्ये आपण जी मूर्ती स्थापन करतो तर ती 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त नसावी. त्यानंतर मूर्ती घेताना खंडित नसावी, हातपाय किंवा तुटलेले नसावे. त्यासोबतच गणपती बाप्पांनी जे पितांबर नेसलेलं असतं तर ते पिवळं किंवा केशरी हिरव्या रंगाचं हे असावं, लाल रंगाचं देखील असावं आणि मूर्ती ही एकदंत चतुर्भुज पाश अंकुश धारण केलेली असावी. म्हणजेच गणपती बाप्पा यांना 4 हात असतील तर प्रत्येक हातामध्ये एकदंत पाश चतुर्भुज अंकुश धारण केले असेल तर अशी मूर्ती सर्वात फलदायी असते. त्यानंतर एक हातामध्ये मोदक असतो आणि एक हातामध्ये वरद मुद्रा अवस्थेत असतो, तर अशी मूर्ती लाभदायक असते. गणपती बाप्पांची मूर्ती पाटावर किंवा सिंहासनावर बसलेली असावी. त्यानंतर गणपती बाप्पांची सोंड ही डावीकडे असावी.
मूर्ती भंग पावलेली किंवा रंग उडालेली नसावी. शिवपार्वतीसोबत देखील मूर्तीही घेऊ नका. तसेच काही मूर्ती या साप, नाग किंवा वाघ, गरुड तर असे प्राणी असलेली मूर्ती घेऊ नका. तर साधी आणि छान सुबक मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. त्यासोबतच मूर्ती घरी आणताना खंडित झाली तर घाबरू नका. तर त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून ती आपल्याला विसर्जित करायची आहे आणि पुन्हा नवीन मूर्ती ही घरी आणायची आहे. गणपती बाप्पांची या दिवशी स्थापना आपण करणार, पण देवघरातील देवांची पूजा करायला अजिबात विसरू नका. तर गुरु, त्यासोबतच इष्टदेवता, कुलदेवी, कुलदेवता तर यांची पूजा देखील या दिवशी झालीच पाहिजे. त्यानंतर गणपती बाप्पा हे विद्येचे देवता मानले जाते. गणपती बाप्पांचे पितांबर हे काळे किंवा डार्क घेऊ नका, शुभ रंगाचे पितांबर घ्या. गणपती बाप्पांची मूर्ती दुकानातून घरी आणताना काही गोष्टींची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर मूर्ती घरी आणताना पुरुषांच्या डोक्यावर टोपी असावी किंवा रुमाल देखील असावा. त्यासोबतच मूर्ती आणायला जाताना सोबत एखादा पाट किंवा ताट घेऊन जावे. गणपती बाप्पा घरी आणताना त्यांच्यावर अक्षता, गुलाल वाहून मग बाप्पांना घरी आणा. त्यासोबतच गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना ही झाकून आणावी, तर यामुळे आपल्या बाप्पांना नजर लागत नाही. गणपती बाप्पा घरी आणताना त्यांचं तोंड हे आपल्याकडे असावे आणि घरी आणल्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर राहून गणपती बाप्पांची भाकरीचा तुकडा घेऊन नजर काढावी. ज्यांनी गणपती बाप्पांना आणला आहे तर त्यांना देखील हळद कुंकू अक्षता लावाव्या आणि गणपती बाप्पा मोरया असं म्हणत गणपती बाप्पांना घरात आणावं. त्यासोबतच गणपती बाप्पा जिथे बसवणार आहोत आपण त्यांना, तर त्या ठिकाणी चामड्याच्या वस्तू जवळ ठेवू नये. गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये 10 दिवस राहणार आहे, त्यामुळे घरामध्ये कोणतेही वाद किंवा भांडणे होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच मांसाहार आणि मद्यपान देखील आपल्याला टाळायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्तीच्या स्थापना करताना बाप्पांचं तोंड दक्षिणेकडे येणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. गणपती बाप्पांना घरी आणताना डोक्यावर लाल वस्त्र हे आवर्जून टाकायचं आहे. त्यासोबतच गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर जर तुम्हाला सुतक पडले तर शेजारच्यांकडून तुम्ही बाकी पूजा आणि आरतीही करून घ्यावी. त्यासोबतच जर तुमच्या घरामध्ये गर्भवती महिला असेल तर घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करू शकता, पण ही मूर्ती आपल्याला विसर्जित करायची नाही, तर ती वर्षभर आपल्याला तशीच ठेवायची आहे आणि जेव्हा पुढच्या वर्षी गणपती येतील तर तेव्हा त्या वर्षीची आणि या वर्षीची तर अशा दोन्हीही मूर्ती आपल्याला विसर्जित करायच्या असतात. तर या काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, तर जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.